नमस्कार, मी Sunita fashion designer. आज मी तुम्हाला बोटनेकचे एक न्यू पॅटर्न दाखवणार आहे बॅक साईडचं. आज ह्या बॅक साईडच्या पार्टमध्ये आपल्याला जे शेप द्यायचा आहे त्याचं मी कॅनव्हास पेपर कट करून दाखवून त्याचा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये दाखवत आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पूर्णपणे बघा, की तुम्हाला हे शेप कसा केला काय नाही पूर्ण समजून जाईल. तर सर्वात आधी हे बॅक साईड पूर्ण रेडी केलेला आहे अस्तर वगैरे लावून. हे तीन इंचाचा मी बॅक साईडचा हे दीड इंच गॅप ठेवलेला असतो गळ्यामध्ये, ते कट करून घेतलेला आहे गळा. तर आपल्याला वरच्या साईडनं अर्धा इंच शिलाईसाठी सोडून आपल्याला साडेदहा इंचाचा गळा रेडी ठेवायचा आहे. ते साडेदहा इंचावर आपल्याला ही मार्किंग करून घ्यायची आहे. आणि हे साडेतीन इंचाचा गॅप आहे गळ्याचा तिकडला, पण मी पावणे चार इंचावर हे घेत आहे, कारण आपल्याला खालचा शेप हे आकारामध्ये थोडा वरती कमी होणार आहे, त्यासाठी मी थोडा पावणे चार इंचावर घेत आहे. आणि परत हे आपल्याला हे जसा हे याच्यावर बॉक्स केला ना ते आपल्याला कॅनव्हासवरती काढून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडनं आपल्याला जितकी शिलाई लागते, समजा ह्याच्यातली अर्धी आपल्याला एक अर्ध्या इंचापेक्षा थोडी कमी स्टिच लागते आणि हे खालच्या साईडला आपल्याला समजा आपण एक इंच तिथे गॅप सोडून घ्यायचा आहे. एक इंच गॅप सोडल्यानंतर आपल्याला हे राहिलेला उरलेला समजा आपलं सात इंच रेडी आलेला आहे, तर सात इंच आपल्याला हे कॅनव्हासवरती टाकून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडला आपल्याला एक इंच सोडून कॅनव्हास तिथून आपल्याला सात इंचावर मार्किंग करायचे आहे. सेम आता मी जशी कापडावर दाखवले ना सेम तशा प्रकारे आपल्याला इथे पावणे चार इंच आणि ते सात इंचावरती आहे ते टाकून घेतलेलं आहे. इकडे पण पावणे चार इंचावरती टाकून आपल्याला स्ट्रेट एक रेष मारून घ्यायची आहे. तिकडल्या पण साईडला सेम तशाच प्रकारे पावणे चार इंच घेऊन एक रेष मारून घ्यायची आहे. इथे पण हे बॉक्स रेडी झालेला आहे. आता हे पूर्ण अशा प्रकारे ह्याचा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे बॉक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ह्याचे तीन पार्ट करायचे. खालचा हे आपल्याला मोठा घ्यायचा आहे तर अडीच वरती, आणि तिथून आपल्याला हे दोनवरतीच चालेल, पण मी एक अंदाजा म्हणून मी टाकून ठेवला होता. तर हे आपल्याला शेप घेता वेळेस थोडंसं समजून जातो. जसं आता साडेतीन इंचाचा माझा पावणे चार इंचाचा गॅप आहे, तुमचा तीन साडेतीन चार इंचाचा जसा गॅप असेल तसा आपला हे शेपचा गॅप येतो. तर हे मी गॅप का कन्फर्म नाही सांगत आहे, तरी पण मी हे जेवढा घेतले तुम्हाला दाखवते. तर आपल्याला हे अडीच इंचावरती वर घेतले मी इथून आणि दीड इंच आपल्याला दीड इंचाचा मधल्या साईडला गॅप घेऊन त्याचा शेप दिलेला आहे. आणि ह्या शेपसाठी मी एक आकारासाठी म्हणून हे पॉइंट घेतलेला आहे रेष मारून. अशा प्रकारे हे आकार देऊन घ्यायचा आहे. थोडा मधल्या साईडला थोडं बाहेर काढून घ्यायचा गोल छान अशा शेपमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे एक्स्ट्रा आपल्याला हे मधल्या साईडला आपल्याला तुरपाईसाठी ठेवावं लागेल ते कॅनव्हास, त्याचा ते एक्स्ट्रावाला कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे एकदम क्लीन आपल्याला हे आकार कट करून घ्यायचा आहे. हे आपलं जेवढं पण आहे हे अशा प्रकारे हे कट झालेलं आहे. खालच्या साईडला हलकं राऊंड घेतलेलं आहे ते. हे सेंटर आपल्याला अशा प्रकारे हे बीचमध्ये आपल्याला सेंटर काढून लावून घ्यायचं आहे. याचा बी सेंटर कशा प्रकारे काढायचा आहे काय नाही हे पण मी दाखवते. आता हे सर्वात आधी आपले हे एक्स्ट्रा कापड आहे वेस्ट, त्याचा मी कॅनव्हास आपल्या अस्तरवरती आपल्याला प्रेसने चिपकवून घ्यायचा आहे. एक्स्ट्रावाला जे पण आहे कट करून आपल्याला हे साईडने स्टिच मारून घ्यायचे आहे कॅनव्हासच्या. आता अशा प्रकारे हे पूर्ण रेडी झाल्यानंतर हे आपल्याला बॅक साईडला मी जे एक इंचावरती जे मार्किंग केलेले आहे ना तिथे आपल्याला ते वरचा पॉईंट आला पाहिजे. अशा प्रकारे चेक करून घ्यायचा आहे. हे मधला सेंटर भाग काढून घ्यायचा आहे ब्लाऊजचा. बॅक साईडला अशा प्रकारे चेक करून सेंटर लावून घ्यायचा आहे.
पिन लावून घ्यायचे आहेत, कारण ते गॅप हलू नये आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती. आणि अशा प्रकारे आपण बीचमधून कुठूनही चालू केलं तरी चालतंय. थोडा हलका खालच्या साईडला बघू शकता, मी थोडा राऊंड घेतलेला आहे, त्या कस्टमरला थोडा हलका खालच्या साईडला राऊंड पाहिजे होता. आणि एकदम कॅनव्हासच्या जिथे आपली कटिंग आहे ना तिथेच आपली स्टिच आली पाहिजे, कॅनव्हासवरती नाही ना कॅनव्हासच्या खूप दूरही नाही, एकदम जिथे कटिंग आहे ना तिथे स्टिच आली पाहिजे. हे अशा प्रकारे पूर्ण स्टिच करून झाल्यावरती हे सेंटरमधून आपल्याला थोडेसे कट मारून हे थोडंसं दोन पॉईंटचा आपल्याला एक्स्ट्रा कापड ठेवून हे जशाच्या तसे आपल्याला शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. नॉचेस द्यायचे आहेत. हे पूर्ण आतमध्ये आपल्याला आता हे जसा आहे तसा शेप काढून घ्यायचा आहे. हे आता बारीक जे कोने आहेत ते असे नाही निघतील, त्याला थोडंसं पेनच्या सहाय्याने किंवा टोकदार काही वस्तू घेऊन आपण त्या हिशो त्याच्या सहाय्याने आपल्याला ह्याचा अशा प्रकारे शेप काढून घ्यायचा आहे. तर मी हे पूर्ण पेन पेनीच्या सहाय्यानेच काढून घेते. बॅक साईडला बघू शकता ते कॅनव्हास आहे ना ते एक्स्ट्रा ते आपल्याला तुरपाई करून घ्यायचे आहे. हे सेम आता ह्याच्यावरती आपल्याला दाब शिलाई देऊन ती लेस अटॅच करायची आहे. हे कोण्यावरती व्यवस्थित आपले कोणे काढून घ्यायचे आहे दाब शिलाई देता वेळेस. हे लेस कस्टमरची चॉईसनुसार ही लेस लावलेली आहे. हे आपल्याला हे मोती वगैरे मोडत आहेत म्हणून हे सिंगल टंचन मी लावण्यासाठी डबल फूटचा काढून हे सिंगल टंचन लावलेली आहे. मोती अशा टंचनमुळे ते मोती तुटत होते. अशा प्रकारे हे आपले पूर्ण हे लेस लावून घ्यायचे आहे हलक्या हाताने. आपल्याला हीच लेस आपल्याला स्लीव्सला पण लावायची आहे.
पूर्ण हे ब्लाऊजचं फायनल लुक मी तुम्हाला लास्टला दाखवलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. त्या पूर्ण लास्टमध्ये तुम्हाला हे ब्लाऊजचा लुक कसा दिसत आहे ते कळेल. आता हे सिंपल वाटतंय वरच्या साईडला म्हणून मी त्याच्यावरती एक लेस दिलेली गे लावलेली आहे. सिंपलमधलीच आहे, गोल्डन आणि गुलाबी कलर मिक्स कलर आहे. अशा प्रकारे ही लेस पण अटॅच करून घ्यायची आहे याच्यामध्ये ब्लाऊजमध्ये. दोन स्टिच मारून घेतले, लेस उठत नाहीये. अशा प्रकारे साईड साईडने दोन स्टिच करून घ्यायचे आहे. बॅक साईडचे टक्स पाहू शकता, हा डिझाईन किती छान दिसत आहे. खालच्या साईडला हलका राऊंड घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.